एकतर पहिलं मायलेज, हा काय, आणि त्याच्यानंतर मग थोडं साधारण स्पोर्ट्स लुक, ओके, आणि बजेटमध्ये आपल्या कुठली.
हां. हो, स्पोर्ट्स बजेटमध्ये होती.
आता मी राहतो RATNAGIRI शहर.
खूप चांगले ऑफर्स देऊ त्यांना, कॅश डिस्काउंट, काही जॅकेट्स वगैरे असतील आपले.
ओके. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज आहे ना आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस आहे. ते म्हणजे आधी सर्वप्रथम मी याची ओळख करून देतो. हा आहे माझा मित्र मयूर कांबळे. तर मयूर आहे ना आज बाईक घेतोय, नवीन बाईक घेतोय आणि त्यासाठी त्याची डिलिव्हरी घेण्यासाठी आज आम्ही जात आहोत. खरं तर खूप दिवस अगोदरपासून आहेत ना मयूर बाईकच्या शोधात होता, म्हणजे त्याला बाईक घ्यायची होती आणि त्यासाठी आहेत ना तो वेगवेगळ्या ठिकाणी सर्च करत होता. तर मयूरने मलासुद्धा त्याचं ओपिनियन विचारलं होतं की ही जी आता मयूरने एक बाईक सिलेक्ट केली होती तर ती बाईक कशी आहे. तर मी त्याला सांगितलं सर्व गोष्टी, त्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पण पुढे सांगणार आहे. तर ही बाईक घेण्यामागचं कारण नेमकं काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. मयूर आज त्या बाईकची डिलिव्हरी घेण्यासाठी जात आहे, तर मयूरला बोललो की मी पण येतो तुझ्याबरोबर, जेणेकरून आहेत ना तुमच्यापर्यंत एक चांगली इन्फॉर्मेटिव्ह माहिती मला पोचवायला मिळेल. कारण कसं असतं ना, आपल्या इकडे बाईक घ्यायची म्हटलं तर वेगवेगळ्या गोष्टींचा आपण विचार करून बाईक घेतो, तर त्यामुळे हा कुठेतरी आहेत ना तुमच्यासाठी खूप उपयोगी असा ब्लॉग होऊ शकतो. जर तुम्हाला बाईक घ्यायची असेल आज, उद्या किंवा भविष्यात केव्हाही, तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्र हो, आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे शोरूमजवळ आणि या शोरूमचं नाव आहे विघ्नेश्वर सुझुकी शोरूम. तर मित्र हो, मी सुद्धा या शोरूममध्ये याच कंपनीची, सुझुकी कंपनीचीच बाईक घेतली होती रत्नागिरीमधून आणि मला सुद्धा खूप चांगला अनुभव आहे शोरूमचा, बाईकचा आणि त्याचप्रमाणे यांच्या सर्व्हिस सेंटरचा. त्यामुळे ज्यावेळी मयूर बाईकच्या शोधात होता आणि मला त्याने माझं सजेशन विचारलं, तर मी सुद्धा सजेस्ट केलं होतं की या शोरूममधून बाईक घे म्हणून. तर आता कोणती बाईक आहे ही मयूरने घेतलेली त्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि त्याची टेस्ट ड्राईव्ह आणि इतर माहितीसुद्धा आजच्या या ब्लॉगमधून घेणार आहोत. तो पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला या शोरूमचा ADDRESS सांगतो, तो म्हणजे की सुझुकी शोरूम TRP Ratnagiri. हे बघा, इथून आपण रेल्वे स्टेशनपासून एक साधारण 5 मिनिटाच्या अंतरावरती, मारुती मंदिर रत्नागिरीवरून सुद्धा 5 मिनिटाच्या अंतरावरती या ठिकाणी सावंत पॅलेस हॉटेलच्या बरोबर समोर इथे हे शोरूम आहे. तर आता आपण जाऊया सर्व आतमध्ये शोरूममध्ये आणि सर्व माहिती घेऊया.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार मयूर सर, तुमची गाडी रेडी आहे, आपण डिलिव्हरीची प्रोसेस करून घेऊया.
हो, आपण डिलिव्हरी घेऊयात, पण त्या अगोदर आहेत ना आम्हाला आमच्या व्ह्युअर्सना सुझुकीच्या ज्या बाईक्स आहेत त्याच्याबद्दल आहेत ना माहिती द्यायची आहे.
हो, देऊया ना आपण, या आपण प्रत्यक्ष माहिती देतो तुम्हाला.
नक्कीच. तर मित्र आता आहेत ना आपण सुझुकीच्या ज्या बाईक्स आहेत त्याच्याबद्दल आहेत ना अजून माहिती आहे ती जाणून घेऊया.
हे बघा सर, आपल्याकडे दोन व्हेरियंटमध्ये येईल. सुझुकी जिक्सर नेकेड व्हर्जन एक येईल आणि सुझुकी Gixxer SF version एक येईल.
ओके, अच्छा, म्हणजे आपल्याकडे आता दोन व्हर्जन आहेत.
दोन व्हर्जन येतील.
अच्छा,
मी आता तुम्हाला सुझुकी जिक्सर SFबद्दल माहिती देतो.
हे सुझुकी जिक्सर SFचे 2024चं एडिशन आहे. ह्या गाडीचा लुक म्हणाल तर खूप ॲग्रेसिव्ह आणि स्पोर्टियल लुक दिलेला आहे गाडीला. याची हेडलाईट जी LED headlight आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप ब्राईट प्रकाश मिळतो. तुम्ही रात्री जे रायडिंग करत असताना तुम्हाला खूप कम्फर्टेबल होईल. ह्याला 41 mmचा लार्ज सस्पेन्शन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही जेव्हा राईड करता तेव्हा कम्फर्टेबल खूप असेल रायडिंग तुमची. सेफ्टीच्या दृष्टीने गाडीसाठी ABS दिलेले आहेत आणि डबल डिस्क आहे. त्यामुळे ABS म्हणजे अँटी ब्रेक लॉकिंग सिस्टीम येते, ज्याच्यामुळे गाडीचा कंट्रोल खूप चांगला होतो. रोडवरती स्टेबिलिटी खूप चांगली राहते. आपण डिझाईनबद्दल म्हणायला गेलो तर हे युरोपियन बेस्ड डिझाईन आहे. एकदम मॅसी लुक आहे, गाडी खूप मस्क्युलर दिसते. अजून ॲड करण्यासाठी ह्याला ट्विन मफलर एक्झॉस्ट दिलेला आहे. जो सायलेन्सर आहे तो डबल एक्झॉस्टमध्ये येतो. एक त्याचा बेनिफिट असा होतो की कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकण्याचं प्रमाण प्रॉपर होतं आणि सोबत लुक पण खूप मस्क्युलर दिसतो गाडीला. मेन आता ह्याचा जो इंजिन पार्ट आहे, इंजिन पार्टसाठी सुझुकीने SEP technology use केलेली आहे. ही नवीन टेक्नॉलॉजी आहे सुझुकी इको परफॉर्मन्स म्हणून. ह्याच्यामध्ये तुमचा पॉवर आणि पिकअप ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज न होता तुम्हाला मायलेज देखील चांगला मिळतो, परफॉर्मन्स देखील गाडीचं खूप चांगलं होतं. गाडीचं सस्पेन्शन म्हणाल तर 7 स्टेप ॲडजस्टेबल सस्पेन्शन आहे. खूप कम्फर्टेबल सस्पेन्शन आहे. तुम्ही कुठेही रायडिंग करत असाल, ऑफ रोडिंग असेल, रेग्युलर रोडवरती सिटी राईड वगैरे करणार असेल तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सस्पेन्शन ॲडजस्ट करू शकता. एक्स्ट्रा फीचर म्हणाल तर ह्याला डिजिटल काउन्सिल दिला आहे आणि सोबत ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचं फीचर आहे, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचा मोबाईल कनेक्ट करू शकता.
तर मित्र हो, आता आपल्याला जयने आहेत ना खूप चांगली अशी सुझुकी जिक्सर SFबद्दल माहिती दिलेली आहे. तर आता आपण इथे आलोच आहोत, तर सुझुकी जिक्सर SFची मी तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह घेऊन सुद्धा दाखवतो, जेणेकरून आहेत ना तुमच्यापर्यंत अजून चांगली माहिती मी पोहोचवू शकेन. तर मित्र हो, आता मी आलो आहे टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी आणि या ठिकाणी तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह घेऊन सांगतो की कशा प्रकारे ही गाडी मला वाटते ती.
I wanna get you one more time. I really wanna cross the line. I do it all before I die. I wanna get it on tonight. I wanna get you one more time. I really wanna cross the line. I wanna get you one more time, one more time, one more time, one more time. I want it one more time. I really need to make it right.
तर मित्र हो, सुझुकी जिक्सर SFची टेस्ट ड्राईव्ह घेऊन झालेले आहे.
हॅलो ऋषभ सर, मी संकेत.
नमस्कार.
मी तुमचे यूट्यूबला ब्लॉग बघतो, मला खूप आवडतात तुमचे ब्लॉग. मी तुमचा सबस्क्रायबर पण आहे.
Thank you so much.
हां, आणि मला खूप आवडलं की तुम्ही इथे स्वतः आलाय तुमच्या मित्राच्या डिलिव्हरीसाठी, तुम्ही इथे ब्लॉगिंग करताय, त्यामुळे आमचा पण फायदा आहे <laughs> आणि तुमचा ब्लॉग पण खूप चांगला होईल हे नक्कीच.
बरोबर.
हां, आणि मला अजून एक कानावर दिलं की तुम्ही ऑलरेडी जिक्सरचे एक्झिस्टिंग कस्टमर आहात.
नक्कीच नक्कीच. बरोबर.
तुम्ही 8 वर्षापासून जिक्सर वापरताय हे मला आत्ताच कळलं. <laughs> हां, मग आणि तुम्ही आता नवीन गाडीची पण टेस्ट राईड देखील घेतली आहे.
बरोबर.
मला नक्कीच आवडेल तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला शेअर केलात तर नक्की आवडेल. तुम्ही ऑलरेडी जिक्सर, जुन्या जिक्सरचा पण तुमचा परफॉर्मन्स कसा आहे आणि आता तुम्ही नवीन जी चालवलीत ती पण कशी वाटली तुम्हाला हे नक्की आवडेल आपल्याला ऐकायला.
नक्कीच नक्कीच. मग हां, बरोबर. नक्की मित्र हो, मागच्या आहेत ना जवळजवळ 8 वर्ष झाली मी जिक्सर बाईक यूज करतोय. म्हणजे सुरुवात होती तुमची, म्हणजे जिक्सर लॉन्च झाली होती तेव्हापासून मी जिक्सर यूज करतोय.
हां, अच्छा, हो हो, नवीनच लॉन्च झाली होती. हां
नक्कीच मी आता तुमच्यापर्यंत आणि तुमच्या आपल्या व्ह्युअर्ससाठी आहेत ना सांगतो की माझा नेमका अनुभव काय आहे आणि होता तो पहिला. की मित्र हो, आता ही नवीन आलेली आहे ती म्हणजे Gixxer SF. तर याची मी टेस्ट ड्राईव्ह घेतली. संकेत सर, ज्यावेळी मी माझी बाईक घेतली होती Gixxer SF, तर त्यावेळी मी सर्वप्रथम काय बघत होतो की एकतर पहिलं मायलेज, हा काय, आणि त्याच्यानंतर मग थोडं साधारण स्पोर्ट्स लुक, ओके, आणि बजेटमध्ये आपल्या कुठली.
हां हां, हो हो, स्पोर्ट्स बजेटमध्ये होती.
आता मी राहतो RATNAGIRI शहरापासून एक साधारण 25 किलोमीटरवरती माझं गाव आहे.
अच्छा, हां
म्हणजे रत्नागिरीपासून येऊन जाऊन आपल्याला साधारण 1 लिटरमध्ये परवडेल अशी बाईक बघायचो आणि त्यातल्या त्यात लुक पण असायचा.
हां, लुक पण असेल.
तर त्यावेळी मी तो विचार करून ती बाईक घेतली होती आणि कॉलेजला होतो मी, त्यामुळे स्पोर्ट बाईकची थोडीशी एक अशी आवड होती आणि नवीन नवीनच क्रेज होती.
हां हां, अच्छा,
मग मी जिक्सर माझी घेतली होती, ओके, आणि त्याचा अनुभव खूप चांगला होता माझ्यासाठी. एकदम कम्फर्टेबल ती बाईक होती आणि त्याचप्रमाणे सर्व्हिस पण मागच्या 8 वर्षात मला खूप चांगली चांगली मिळाली आहे.
अरे वा, thank you thank you. हो नक्कीच.
हां, त्यामुळे ते एक टेन्शन जायचं की बाबा आल्यानंतर सर्व्हिस भेटायची व्यवस्थित.
हो हां,
म्हणूनच म्हटलं मग आता मयूरला पण मी सजेस्ट केलं की तू जिक्सर बघू शकतोस, एक त्यासाठी तू विचार करू शकतोस.
हो thank हो
आणि मयूरने आता ही बाईकचा विचार केला, म्हणजे ही बाईक बुक केलेली आहे आणि आज त्याची डिलिव्हरी आहे.
हो, आताच. हां,
तर ही बाईक मी आता चालवून बघितलं तर याचा अनुभव म्हणजे थोडंसं माझ्या जिक्सरपेक्षा ॲडव्हान्स लेवलची ही बाईक, हा अपग्रेड आहे.
हो, थोडंसं अपग्रेड आहे. जसं जसं थोडे थोडे इयर होत गेले तसं अपग्रेशन होत गेलं त्याच्यात.
बरोबर. बसल्यानंतर थोडासा कॉन्फिडन्स पण वाटतो आपल्याला, एक लुक आहेत ना ते वेगळेच मिळतं.
हां, हो नक्कीच.
आणि त्याच्याप्रमाणे हँडल म्हणजे हां, क्लिप ऑन हँडल आहे.
हो, थोडं पहिलं रेग्युलर हँडल होतं, आता क्लिप ऑन हँडल बार आहे, त्यामुळे तुम्हाला एक स्पोर्टी एक्सपिरियन्स बेटर मिळतो.
बरोबर बरोबर. त्यामुळे आहेत ना जर कोणाला एक स्पोर्ट बाईक घ्यायची असेल, थोडंसं ॲव्हरेज बघायचं असेल आणि लुक वाईज बघायची असेल तर ही आपले जिक्सर SFचा नक्कीच विचार करू शकतात.
हां हो.
आणि अजून एक म्हणजे VIGHNESHWARA SUZUKI showroom RATNAGIRI यांच्या सर्व्हिसबद्दल तर काही प्रश्नच नाही, <laughs> रेग्युलर मिळत असते.
अरे thank you so much sir.
त्यामुळे जर कोणाला एक सुझुकीची बाईक बघायची असेल तर किंवा कोणतीही sportbike बघायची असेल एक ॲव्हरेज व्हॅल्यू चांगल्या वगैरे, तर विघ्नेश्वर शोरूम RATNAGIRI या ठिकाणी तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. मी स्क्रीनवरती आहेत ना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा ADDRESS या ठिकाणी दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. चला तर thank you so much sir, एवढ्या वर्ष तुम्ही एवढी <laughs> चांगली <laughs> नक्कीच नक्कीच एवढ्या वर्ष आम्हाला सर्व्हिस दिल्याबद्दल पण चांगले.
आणि thank you so मच तुम्ही जिक्सर रेफर केल्याबद्दल. अरे thank you so much. हो नक्की. आणि अजून एक मी सांगू इच्छितो, तुमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी काही त्यांचा प्लॅन होणार असेल, तुमचे व्हिडिओज बघून जर आमच्याकडे कोणी शोरूमला व्हिजिट करणार असेल, टेस्ट राईड घेणार असेल किंवा गाडी बुकिंग करणार असेल तर आम्ही खूप चांगल्या ऑफर्स देऊ त्यांना.
ओके, हां, ओके, हां,
कॅश डिस्काउंट, काही जॅकेट्स वगैरे असतील आपले तर आपण नक्की देऊ त्यांना.
ओके, अच्छा अच्छा. म्हणजे मला तर नक्कीच आनंद झालेला आहे. म्हणजे हे बघून जर कोणाला बाईक घ्यायची असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला ऑफरसुद्धा या ठिकाणी भेटू शकतील आपले व्हिडिओ बघून जर तुम्ही आलात तर.
हो हो.
सो चला मित्रांनो, आता खूप चांगली अशी आपल्याला माहिती मिळाली आणि आता आपण आहेत ना आपल्या बाईकची डिलिव्हरी घेऊया. तर मित्र हो, आता आम्ही आमची Suzuki Gixxer SF bike घेऊन निघालेलो आहोत. आणि सर्वप्रथम thank you so much Mayur, तुम्हाला सांगितलंच की आज बाईक घ्यायला जातोय वगैरे सर्व, आणि त्याबद्दल आहेत ना तुझ्यामुळे एक आपल्या व्ह्युअर्सला खूप चांगली अशी माहिती द्यायला मिळाली. आणि त्याचप्रमाणे मित्र हो, विघ्नेश्वर सुझुकी शोरूम मधून आम्हाला खूप चांगली सर्व्हिस मिळाली, खूप चांगली माहिती मिळाली आणि बाईकसुद्धा आहेत ना लवकरात लवकर मिळाली. त्यामुळे जर तुम्हाला कोणतीही एक अफोर्डेबल प्राईसमध्ये sportbike घ्यायची असेल किंवा कोणतीही तिची बाईक घ्यायची असेल तर तुम्ही आहेत ना रत्नागिरीतील विघ्नेश्वर सुझुकी शोरूमला भेट देऊ शकता. त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि त्याचप्रमाणे त्यांचा ADDRESS मी स्क्रीनवरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रो, भेटू आता पुन्हा एकदा अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजचा हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.